नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रक्षाबंधन जे की उद्या आहे त्याचे आपण हे डिझाईन बनवतो आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकताय, आपण आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण आपली PLP file देखील आपण ओपन केलेली आहे. ज्यात आता आजच्या या डिझाईनची साईज ही अशा प्रकारे आहे, जे की कस्टम साईज केलेली आपण. त्याच्यानंतर आपण व्हाईट बॅकग्राऊंड घेतलेलं आहे, तुम्ही चेंज करून देखील बघू शकताय. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण हे बॅकग्राऊंड आपण घेतलेलं आहे, जे की तुम्हाला आपण पूर्वी आपण एक व्हिडिओ बनवलेली टेक्स्चरवरती, त्या टेक्स्चरमध्ये आपण तुम्हाला हे देणार आहे. त्याचबरोबर आपण अजून एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यात देखील तुम्हाला हे बॅकग्राऊंड भेटून जाईल. आता इथं आणि त्याचबरोबर या PLP फाईलमध्ये देखील तुम्हाला हे बॅकग्राऊंड भेटणार आहे. तर हे बॅकग्राऊंड ॲड केलं, हे अशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर इथं ही राखीची PNG एकदम क्वालिटी PNG तुम्ही बघू शकता, झूम वगैरे करून ती PNG इथं वरच्या साईडला एकदम व्यवस्थितरित्या सेट करून घेतलेली. त्याच्यानंतर ती PNG set केल्यानंतर आता इथे आपण राखी बांधतानाची एक भावा बहिणीची ही एक वेक्टर PNG आहे मित्रांनो. ही वेक्टर PNG इथे आपण व्यवस्थितरित्या आपल्या डिझाईनमध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण इथं रक्षाबंधन टाईप करून घेतलेलं आहे. हा आहे DG केली फॉन्ट. या फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट टाईप करून घेतले. फुल्ली एडिटेबल टेक्स्ट आहे. त्याच्यानंतर त्याला आपण टेक्स्चर जे आपण मागील व्हिडिओमध्ये आपण ते टेक्स्चर दिलेले होते, आता हे टेक्स्चर आपण तुम्हाला दिलेले आहे आणि इथून पुढे आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. जसे की तुम्हाला मगाशी सांगितलं, आपण नवीन टेक्स्चरवरती आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर हे टेक्स्चर आजच्या डिझाईनमध्ये आपण यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर याला देखील लॉक केलं. आता इथे आपण हे एक टेक्स्ट टाकून घेतलं आहे, जे की हिंद फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट टाकलेलं आहे. टेक्स्ट तुम्ही वाचू शकता किंवा एडिट देखील तुम्ही करू शकताय. हे टेक्स्ट टाकल्यानंतर लॉक करून घेतलं. आता इथे खाली शुभेच्छा आपण देतो, निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे एक टेक्स्ट आपण टाकून घेतलं आहे.
त्याच्यानंतर आपला बकासूर याचा देखील आपण फोटो हा ॲड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण क्राऊन PNG add करून घेतले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पासवर्ड हा तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर आता इथे आपण बकासूरचं नाव टाकून घेतलेलं आहे, जे की आपण हा देखील DG font आहे. जर तुम्हाला हा फॉन्टवर व्हिडिओ हवी असेल तर नक्कीच फॉन्ट कमेंट करा, जेणेकरून आपण त्यावरती व्हिडिओ घेऊन येऊ. अशा प्रकारे आपण हे दोन्ही पण लॉक करून घेऊ. त्याच्यानंतर अक्रम हिंद केसरी हे टेक्स्ट देखील आपण टाकून घेऊ, जे की आपण हिंद फॉन्टमध्ये टाईप करून घेतलेलं आहे. आता इथवर तर मित्रांनो झालं आपलं टेक्स्ट वगैरे बाकीचे टाकून झालेलं आहे. आता आपण शुभेच्छुकचं हे टेक्स्ट टाकणार आहे, त्यासाठी इथे आपण एक वेक्टर PNG add करून घेतली, जी की वॉयलेट कलरमध्ये आहे. त्याच्यानंतर शुभेच्छुक तुम्ही बघू शकता हिंद फॉन्ट पण यूज केलेला आहे. त्याच्यानंतर अक्रम हिंद केसरी बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य हे आपण अशा प्रकारे टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे, जे की तुमचा जो बैल असेल त्याचा तुम्ही फोटो चेंज करून टाकू शकता. आणि त्याचबरोबर इथे जे आपण टेक्स्ट टाकलेलं आहे, जे की तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळते, ते देखील तुम्ही चेंज करू शकताय. त्याच्यानंतर फायनली येतो तो म्हणजे आपला लोगो. तो लोगो आपण इथे ॲड करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपली डिझाईन ही कंप्लीट झालेली आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याची PLP फाईलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर पासवर्ड हा आपण व्हिडिओ दिलेला आहे, तर तुम्ही पासवर्ड पहा आणि ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करून तुम्ही PLP use करू शकता आहे.